गुरुवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अष्टसप्तमी महोत्सवाचे औचित्य साधून सिन्नरचे सुप्रसिद्ध कलाकार गोपाळ गोसावी यांनी अगदी हृदयस्पर्शी अशा श्रीकृष्ण यांच्यावर तयार केलेल्या गाण्याचे लॉन्चिंग करण्यात आले. अतिशय उत्तमरित्या चित्रित झालेले हे गाणे त्यांनी यूट्यूबला देखील अपलोड केले असून या प्रसंगी दत्ता गोसावी यांच्या वतीने सर्व कलाकारांचे सत्कार करण्यात आले. माझ्या मामाची बुलेट या गाण्याने आपल्या अभिनय क्षेत्रात सुरुवात करणारा भूमिपुत्र गोपाळ गोसावी व पडद्याआड असंख्य मराठी हिंदी गाण्यांचे तंत्रविभाग सांभाळणारा नीरज गुजराती यांनी नुकतेच गोसावी म्युझिक प्रस्तुत कृष्णा कृष्णा या गाण्याचे लॉन्चिंग गुरुवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी श्री चक्रधर स्वामींच्या अष्टसप्तमी महोत्सवाचे औचित्य साधून केले असून यावेळी भाविकांना हे गाणं दाखविण्यात आले. नंतर यूट्यूब या चॅनेलवर हे गाणे अपलोड करण्यात आले. यावेळी या कलाकारांचे महानुभावपंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांच्या वतीने कलाकारांचे सत्कार करण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आज या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींच्या अष्टशताब्दी दिनानिमित्त या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर चौदा चौक वाडा बिल्लमठ या ठिकाणी श्री जन्मोत्सव साजरा केला. त्या प्रसंगी आमचे परमस्नेही परममित्र या ठिकाणी गोपाळ गोसावी यांचं या ठिकाणी श्रीकृष्णा हे गाणं या ठिकाणी या कृष्णा गाण्याची या ठिकाणी ओपनिंग झालेली आहेत. त्या प्रसंगी उपस्थित मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला लाभले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी पर देवाला विडावसर या ठिकाणी समर्पित झाला. श्रीयुत गोपाल गोसावी यांचं या ठिकाणी कृष्णा कृष्णा ह्या हे गाणं या ठिकाणी या ठिकाणी प्रदर्शित यूट्यूबला आपल्याला बघायला मिळणारच आहे. त्या प्रसंगी या कार्यक्रमाला श्रीयुत दत्ता गोसावी, हांडे सर, सविताबाई कोठुरकर आदी उपस्थित होते आणि या गाण्याची आज या मंदिरामध्ये सर्वांना या ठिकाणी या गाण्याची थोडीशी झलक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळली आहे. आपल्याला सर्वांना यूट्यूबला बघायला मिळणारच आहे.
जय श्रीकृष्ण मित्रांनो, सांगायला आज आनंद वाटतोय. आज वीस ऑगस्ट चक्रपाणी प्रभू जयंती आणि या जयंतीनिमित्त आम्ही कृष्णा कृष्णा हे भक्तिगीत लॉन्च केले आहे. या गीताचं जे डी ओ पी आहे ते दिलीप गांगुडे, ज्यांनी गाणं एडिट केलं आहे, व्ही एफ एक्स केलेलं आहे ते नीरज गुजराती म्हणून म्हणून मेन भूमिकेमध्ये मी सुद्धा गोपाळ गोसावी, प्रणील तिवडे आणि बालकलाकार आहेत. हे गाणं शूट करण्यासाठी आम्हाला खूप मेहनत करावी लागली आणि अत्यंत आनंद वाटतो सांगायला की आपल्या गाण्यामध्ये आपले लाडके नेते नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे सर यांनीही ह्या गाण्यामध्ये थोडी भूमिका केलेली आहे. तर नक्की गाणं बघा, तुम्हाला नक्की आवडेल. गोसावी म्युझिक चॅनल यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.